उल्हासनगरमधनं बातमी आहे. वडापावच्या दुकान मालकाला जिवंत जाळण्याचा प्रयत्न उल्हासनगर रेल्वे स्थानक परिसरात झालेला आहे. एका दुसऱ्या वडापाव विक्रेत्यानं हा प्रयत्न केला आणि त्या ज्या व्यक्तीला जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला त्याच्यावरती उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. निनाद करमरकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. निनाद, काय नेमकी घटना घडली आहे?
ज्ञानदा, आज सकाळी साडेआठ वाजताच्या सुमाराची ही घटना आहे. उल्हासनगर रेल्वे स्थानकाच्या पूर्व भागात मुंबई महालक्ष्मी वडापाव सेंटर नावाचं एक वडापावचं दुकान आहे. चंदरलाल राम रखियानी हे त्याचे मालक आहेत. त्यांच्या दुकानासमोरच आज सकाळपासून एक वडापावची गाडी सुरू करणार सुरू करण्यात येणार होती. सुरेश नावाचा जो एक इसम आहे तो ती गाडी सुरू करणार होता. यावरून कालपासून त्यांच्यामध्ये वाद होत होते आणि आज सकाळी सुरेश हा इसम एका बादलीमध्ये रॉकेल घेऊन आला आणि चंदर राम रखियानी यांच्या दुकानात जाऊन त्यांच्या अंगावर ते बादलीवर रॉकेल टाकलं आणि त्यांना पेटवून दिलं. या घटनेमध्ये राम रखियानी शंभर टक्के भाजलेत आणि सध्या उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहेत. या प्रकारानंतर सुरेश फरार झालाय आणि विठ्ठलवाडी पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
निनाद, ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.